सारखे केवढाले मोबाईल येत, जरा त्याच्यावर असं इचकी जाण चांगलं पाहायला. नालायकाला चॅटिंग करता दोन दोन वाजता रातच्या. हा, ज्याला बायको कदरली त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा रातच्या दीड वाजता देता. बायको कदरली त्याला, बायको पपेची माय कदरली त्याला, आणि त्याला दीड वाजता शुभेच्छा द्यायच्या. आणि आपलं पुराण नाही पाहायचं. काहीतरी आपल्याला थोडीशी वाटायला पाहिजे रिकामी जागा. विठाला विठाला. जटायू नामे विख्यातू. जटायू नावे बऱ्यापैकी ओळ्या आल्या पुढे पुढे, फार सुंदर ओळ्या आल्या, बघून घ्या, लक्षात येईल तुमच्या. भावार्थ रामायणातल्या ओळ्या फार सुंदर ओळ्या. मी कश्यपाचा नातू आहे. आणि त्या जटायूने रावणाशी झुंड दिली. पक्षी जरी असेल तरी सत्यवादी होता, खरं बोलणारा होता. आणि निकोस इतका गोड होता त्या पक्षाचा. बाई रडायली, ज्याच्यासोबत चालली त्याच्या अंगावर कपडे भगवे येत आणि बाई रडायली. त्या अर्थी याची कोणी संन्याशाला काय संबंध आहे? मागं पुढं फुफुटावड. त्या बा पांढरे कपडे घातलेल्यानं लोकायत गेलं तरी चालते, म्हणता येते ही माई बहीण आहे. संन्याशान म्हणायचं नाही. संन्याशाला फक्त एकच नियम आहे, माझी आई आहे, आई आहे तोपर्यंत संन्याशाला त्या गावातलं पाणी पिता येते. आमच्या गिरगावात जर कोणी भगव्या वस्त्रातला जन्माला आला तर त्याला माय जिवंत आहे तोपर्यंत गिरगावातलं फुकट पाणी पिता येते. आणि माय मृत्यू पावली की गिरगावात त्याला घंटाभर भजन करणं तवा भाकर खाणं, नाही तर त्याचं संन्याशी पण मातीत जाते. असा पुराणाचा पुरावा आहे, गिरगावच्या बाळूचा नाही. विठाला विठाला. हुशार आहे ना ते पाखरू, त्याच्या लक्षात आलं कपडे भगवे तर बाई रडायली. ढवळे कपडे असते म्हणले असते, ही मारून माहेरावून न्याली, माहेरातून बळच न्यालाय असं वाटलं असतं ना त्याला, कपडे पांढरे असते तर. पण कपडे भगवे आणि बाई रडायली, समन काय त्याला, काय गरज आहे ना. संन्याशी लुगड्याच्या दुकानात गेल्यावर दुकानदार विचारीन, maharaj तुम्ही कोणाला घ्याले? त्याला म्हणावं लागन माझ्या सप्त्यात मला शंभर लुगडे वाटायचे, इतकं म्हणावं लागेल. हो म्हणावं लागेल, म्हणावं लागेल. आमच्याकडे सप्ताह आहे, त्या सप्त्याचं आयोजन मी केलंय आणि मला शंभर लुगडे वाटायचे, मान्य करावं लागेल, है का नाही? आंधळ्याच्या गावात चष्म्याचं दुकान टाकल्यावर चलत असतं का? कोणाला दिसन दुकान चष्म्याचं टाकलं कसं चलन सुंबळ्या?
ह्या दुकानावर पप्याची माय कशी जगीन, ती इकतच नाहीत ना चष्मे, तिथं दिसतच नाही कोणाला, तुझे चष्मे कसे इकतील तिथं? चुकीच्या गोष्टी आहेत ह्या. विठाला विठाला. हुशार आहे, कपडे भगवी आहेत आणि बाई आहे, बाई सौभाग्यवती, कपाळावर कुंकवाची चिरी आहे, डोकं भरून पदर घातला होता. सीताई साहेबाच्या साडीला पदर होता होता ना, सीताईबाई साहेबाच्या साडीला पदर होता, हातात बांगड्या होत्या. नाही तुम्ही आता कशाला घ्याले, आता का ऊन लागायला तुम्हाला? राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या, डोसकं मोकळं ठुल्या विजा पडत नसत्यात. राहू द्या राहू द्या, एकूण एकीची शपथ घेत जाऊ नका, कशाला घेता? आणि मला वाटतं जिला पदर घ्या वाटत नाही तिनं नवऱ्याला बुडू नये. कसं बुडू नये सांगू का तुम्हाला? या बा, साडी जर दोन हजाराची असेल तर पदराला हजार रुपये लागत येतात, कारण पदराला बुट्ट्या जर नक्षीकाम जास्त असतंय. मग मला असं वाटतंय जिला पदर घ्यायचा नाही का तिनं नवऱ्याला सांगायचं, पप्याचा बाप तुम्ही पदर दुकानातच फाडून आणा. ते दुकानदार एखाद्याला चोळी करायला इकीन ना पदर फाडून. मग अशा सात आठ जण दुकानात आले, आमच्या पाहुण्यास दुकान होतं आणि ते सात आठ जण आले, मी तिथंच होतो बसेल. तर ते म्हणले आम्हाला साड्या द्या पण बिन पदराच्या द्या. मी म्हणलं कस काय, आमच्या मंडळी हुंडी सोसायटीच्या अध्यक्ष आहेत, हो त्या पदर घेतच नाहीत. मी म्हणलं चांगली गोष्ट आहे बाबा, आता आम्ही कारखान्याला असं सुरतला सांगू की बिना पदराच्या साड्या काढा. पण सीताई साहेबाला पदर होता असं रामायण सांगते. गिरगावचा बाळू नाही, मी काय तिथला सरपंच नव्हतो. रामायण सांगते, रामायण पाहुनी ग्रंथ हो पदर होता, पदर होता.
करा.
मावल्यांनो, माझ्या माईंनो, तुम्हाला ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, श्रीमंती संपत्ती हा शब्द जर तुमच्या करता माझ्या वारकरी संप्रदायाने खर्च केला असेल तर या भारत देशातल्या एका राजाला अठराशे बायका होत्या, झोपीत पदर पडू देत नव्हत्या. त्या राजाचं नाव होतं गोपीचंद राजा. म्हणून तुमची ओळख आहे, या देशाची किंमत तुमच्यामुळे माझ्या माईंनो, म्हणून तुमच्यामुळे तुमच्यामुळे स्वामी विवेकानंदांसारखा महात्मा तुमच्या पोटी, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या पोटी, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, रविदास महाराज, कबीर महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई तुमच्या पोटी. इतक्या मोठ्या आहात माझ्या माईंनो तुम्ही, इतक्या मोठ्या, नाही चुका करायच्या.
पदर होता सीताई साहेबांना, कपाळाला कुंकवाची चिरी आहे, गळ्यातलं बारीकस मंगळसूत्र चमकतंय, गळसरी चमकती. आक्रोश करत असणाऱ्या सीतेचा पाय थोडासा रथाच्या ढकलीच्या बाजूला आहे, पायातली पांढरी शुभ्र जोडवी चमकतात. त्या पक्षाच्या लक्षात आलं, सौभाग्यवती स्त्री आहे. तुटला आयुष्याचा दोरा सांगतोय. आणि हा संन्यासी याचा संबंध काय? हा जर संन्यासी तिला तिच्या ठिकाणाला पोचित असेल, मला वाटतं मदत करण्याला इंग्रजी शब्द लिफ्ट म्हणतात ना, लिफ्ट. हा जर लिफ्ट देत असेल, मलाही फिरू फिरू शिकलो नो इंग्रजी भाषा, नाहीत मी सातवी शिकेले, जास्त शिक्षण नाही, मग शिक्षण सातवीचे बस झालं तितकंच. काय करायचं आपल्याला? बाकीच्या पोरांना म शिकू नका, तुम्ही शिका. म जमलं, ज्याच्या नशिबाचा जोर त्याचा कुंदा खांदी चोर. हा, तुम्हाला फुटाने ऐकावं लागतील बस स्टँडला. तुम्ही शिका, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, काळाची गरज आहे. शेती पण शिकल्याशिवाय करत आहे ना. बियाण्याचं नाव कळायला पाहिजे ना, काय फवाराव ते कळायला पाहिजे ना. ते तर काही देईन आणि ते फवारताना तुम्ही हाय का नाही, ते आळ्या नाही मेल्या की घरच्या मरत्यात. त्याच्यामुळं वाचता आलं पाहिजे, शिक्षण असा. दोन लोक श्रेष्ठ, एक वाचणारा आणि एक श्रोता.
श्रोता ऐकणार.
एक तर जास्त वाचावा, नाही तर चांगल्याचं जास्त ऐकावा. कोणाचं नाही, भंगारायचं नाही. एक तर जास्त वाचावा किंवा जास्त चांगल्याचं श्रवण करावा. हे दोन माणसं विश्वात उपाशी मरत नाहीत. विठाला कोण? रावण म्हणलंय, ए किडकाड, ते टेकीतलं होतं ना पहिलंच, रगील होतं ना ते, हे लय होतं त्याच्याकडं, लय होत त्याच्याकडं, लय होतं. तुम्ही एखाद्या वेळेस मोबाईलवर ऐकलं असेल, मला हे मोबाईल बारीकसा, पण हे कीर्तन टाकी देत नाही, त्याच्यामुळे मोबाईलवर येते, त्या मोठ्या मोबाईलवर असतं ना ते भितडावानी, त्याच्यावर येते असं इचकिलं की त्याच्यावर ऐकलं असेल. रावणाचं पूर्वेकडची भिंत दोनशे एकोणसत्तर किलोमीटर लांबीची होती असं रामायण सांगते, मी नाही.
पुराण सांगते. उंची साडे अकरा फूट होती, रुंदी साडेचार फूट होती, दोनशे एकोणसत्तर किलोमीटर लांबी. एक जण म्हणला गिरगावकराच्या गोळ्या संपल्या असतील का? माय नाही संपल्या, तू सोंबळ्या पुराण वाची जाय ना. माय संपल्या तरी एखादा डॉक्टर देईल मला, पण तू मा कशाला ताण घे, तू तू पुराण वाची जाय. पुराण त्याच्यातला दोन फुटाचा जर कोपरा काढा ना तर एका तालुक्यातल्या सगळ्या बायकाला नॅकलेस होतील. ते आमदार केलो भरायला कोणाची माय वेली त्याच्या विरोधात फॉर्म भरायची. बायका नवऱ्याला सांगत्यांना ए आयुष्य गेले.